राम राम.
राम राम.
आताचा काळ कसा आहे?
आता तर काय लय बेकार आहे हो, लय बेकार आहे. अहो पोरांना फाशी घेऊन गेले त्या शेड मध्ये.
तुमच्या
हा काय बोलाव, कसले
का बरं टेन्शन फाशी घेतलं?
बोलाव. म्हातारी राख राडू दिली नाही मध्ये शेड मध्ये फाशी घेतली.
म्हातारी वारल्या वारल्या लगेच दुसऱ्या दिवशी फाशी घेतला का?
हा हा काय आता काय त्याच्या मना मनाला काय पैसे टप्पाला कोणाचा.
का बर?
बारका पोरांना फाशी घेऊन गेली तेव्हा ती पोरगी आहे तेव्हा तिथे दोन पोरं आहे तिला, पोरगी नाही.
हा हा
काय मुलाला टेन्शन नाही, रोज दोन तीन हजाराच काम करत होते. मोठ मोटरी भरीत होत, सोडीत होत, काय करावं आता?
मग सांगित हा मग काय सांगितलंच नाही का काय टेन्शन आहे?
सांगितलंच नाही कर कुणी.
मग काय दारू वगैरे पेत होता का?
हा दारू पेत नव्हतं, आपुट मोटरी भरीत होत, काढीत होत.
दारू पेत होता का? हा काय टेन्शन असेल बाबा?
काय आता म्हातारीच्या माग माग दिली पाळी.
हा हा मग तुमची मंडळी वारली की लगेच दुसऱ्या दिवशीच का?
हं हा
काय तर मधल्या मध्ये दुःख होतं काय की?
काय त्याच्या माईचं जाणार बेकार झालं माझं. तोरल्या पोरला म्हणलं अरे पगार करा माझी, म्हणलं ते आलं तसं मेलं म्हणलं.
आता तुमच्या नावावर जमीन असेल की कशी पगार होणार आहे?
अहो का दोन एकर चार गुंठे बार केला आणि दोन एकर चार गुंठे थोरल्याला, तेव्हा ती पडक पडली बघा.
हा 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 रोडच्या कडेला जमीन आहे, आता लोक अनेक उत्पन्न लेखावल्या तर तुमची पडक बरं ठेवू लाव.
हा काय बोलव का आता पडक आज काय करावं आपण?
हा
आता मला होतंय का
मग मुलगा मुलगा का करत नाही?
नोकरी करायला मागणीच वाली, काय करावं?
दुसऱ्याच्यात नोकरी करू लागले का?
हा
अहो आपलं पडक ठेवून दुसऱ्याच्यात का नोकरी करायची?
का असं असा धंदा आहे पालता. खालेली भाकर अंगी नाही माझ्या जेबर हे बघ, काही कारवर घेऊन फिरवायचं आणि चार वाजता गावाकडं थोर बारक पोरग तरी करता काय राहिला म्हणला ना ना काय करायला चक म्हणतो इथे शेड मध्ये.
हा हम्म हा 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 म्हणजे बारक पोरग मया करत होत.
काय बोल. हा
मग आता हे मोठ्याला बी दोन अडीचशे करा, स्वतःची शेती केल्यावर उत्पन्न.
ह्याच्या माळीचा दाना करायची नाही, काय करावं?
हा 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 हा
कोळ पण केले हे बघ ह्याचं खुरपण केले आणि हे बघ ह्याच्या माळीला कड असा आलाय.
अवघड आहे बाबा, आपल्या स्वतःची सोडायची आणि दुसऱ्याच्यात नोकरी राहायचं.
हा ही असं आहे.
हा आणि लवकर उठून जायचं. आपलं असल्यावर का पण
मग तीच म्हणतो
लोकाला जमीन भेटना.
भेटू दे का बघू इथं गुंठेवर मागायली ती माळी.
अहो घेणं करोडची जमीन आहे की तुमची,
हा मग असलं मागायला काय बोलावं कसलं बोलावं.
बोटाला का हाणून घेतला?
आता त्याच्या बाळाची का काटे करू लोक आपण हे बघा कापलं म्हणले ते काय बोलावं.
हा इळा लागला का?
इळा नाही कापलं म्हणले ते बोट कर तुम्ही.
हा हा
असं उपटून काढताना निघत नाही, काय करावं.
मग रगत निघालं का?
हा रगत नदी वाहिली आणि वाहिलं.
पहिल्याच्या काळात काय खातो तेवढं रगत बी गेलं तर काय होणार?
आर गिरस्ता उडदाच्या भाकरी, मुगाच्या भाकरी असं होतं.
हा हा
नुसतं खोबरं आणि खारका, खारका आणि खोबरं.
बसा बसा, खाली बसा. हा
हा आणि संध्याकाळच्याला सोले सोले खायचे.
हा बसा की अलीकडे. का उठाला गावाले?
गावाले
हा मग का बरं उठाला गावाल्याला बघून?
ते वाई चेअरमन आहेत.
हा
कसं आहे आमचं आहे साधं बोळ काम.
साध्या भोळ्या माणसापाशीच इमानदारी आहे आता, चांगल्या माणसापाशी इमानदारी नाही आता.
खरं बरोबर आहे. मोबाईल आहे का काय?
आ
नाही.
हे हे मोबाईल नव, हे तुमचं बोललेलं सगळं ह्याच्यात रेकॉर्ड होऊ लागले.
हा
हा
काय करावं, खाली रे भाकर अंगी नाही माझ्या माय.
हा होय चेअरमन.
गोपाल स्वरला पोराला राहमल होतं का नाही घरी, ह्याची माय नौकर राहिलं शिवाजी कोरी का बोलाव कसलं बोलाव, खाली भाकर अंगी नाही माझ्या.
आता स्वतः स्वतःची जमीन असताना दुसऱ्याच्यात नोकरी राहिले म्हणून पोरग.
सहा एकर आहे.
सहा एकर जमीन रोट थोडी झाली का हो?
टोटल आहे.
जे जे त्याला वाटून दिले गोपाल म्या दिले का नाही?
दिली दिली.
मग आणि माझ्याकडे काय राहिलं बाबा?
मग तुमच्या तुमच्या नावावर किती ठेवला
हो का हो का ह्या इथं अर्धा एकर रान ठुले मला, अर्धा एकर रान ठुले.
तुम्हाला? हा
आणि ज्याचं ज्याचं नावावर देऊन टाकलं. काय करायचं
मग आता कुणापाशी खाता?
त्या धाकट्या पोरापाशी
थोरल्यापाशी नाही.
थोरल्यापाशी कोरभर भाकरीला का कबर पाण्याला नाही लागली. तुझी माय घाल म्हणलं कशी घालायची, काय घेणं का दे ना.
चोरलं लागतं पोरगं मरून गेलं.
हा
जो मुलगा वारला ती सून तुम्हाला चांगली सांभाळते.
सांभाळची थोरल्याची नाही काय, कबर पाण्याला का कोरभर भाकरीला लाजीम नाही म्या जगानं म्हणावं खरा खोट आहे.
हा हा मग हे आता मुलगा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला काय म्हणायचं? ही व्हिडिओ बघितल्यावर मुलगा तुम्हाला काय म्हणायचं?
काय मायचा दाना मानणार आहे का? आता गाडी घेऊन गेलो ना काय केलं तेव्हा गाडीवर गाडीवर गेलं का नाही आता?
हा
तुझी माय घाल म्हणलं कशी घालायची, घे नका दे ना भगवानाला, रडवणार नाही. हा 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 त्याला काही म्हणतो का गोपाळ?
हा
आता का मायचा दाना झालं का?
जाऊ दे आता.
हा
आता काय चांगलं आहे का तुमचं? व्यवस्थित आहे का आता? व्यवस्थित आहे का?
आता व्यवस्थित आहे का?
तब्येत कशी व्यवस्था आहे रे? खाली
नाही नाही, जेवण पिवण.
जेवण कसं अर्धी बाकर जायना मला, केलं कसं झालं कसं माझं मनाच पश्चाताप पडलाय.
बायको बी मेली,
हा त्याला माहित आहे गोपाळ
हा हा
राखानीशी पोरग मेलं.
काय बोलो,
अवघड आहे की. आणि समोर मुलगा जाणं म्हणजे अवघड आहे जरा,
खाली भाकर अंगी नाही माय.
अवघड आहे की समस्या. हा व्हिडिओ केला तुमचा मी, सगळ्याच्या मोबाईलवर दिसता तुम्ही.
बर
हम्म लई लांब वर जाते.
हा.
आता चेअरमन साहेब तुम्हाला माहित आहे की जरा मुलाबद्दल दोन गोष्टी बोलले त्यांनी.
हा.
ब- मुलानं व्हिडिओ बघितला तर बघू जा का?
बघू जा.
नाही नाही, मुलानं व्हिडिओ बघितला तर बघू जा.
बघू जा काय होत नाही.
गोपाळाला म्हणलो होतो माझे पगार करा म्हणलो होतो का नाही म्हणजे अहो का आणि आमच्या जे हात मुलं
आता ह्यांची पगार चालू करू.
हा, यांची पगार चालू करायची.
हा, चालू करू आता पगार.
कवा करतो कोणाला?
आता करू की
अरे
एका महिन्यामध्ये करू आता.
अरे बघ, मतदानामध्ये मा- मतदान तुम्हाला केलं आम्ही.
बर बर बर.
आमच्या माझा कंडाला पण केलं का नाही?
केलं केलं मतदान केलं की. केलं केलं केलं, मलाच केलं मतदान तिने.
कुणाला केलं? आणि मग काय बोलायचं केलं केलं हा?
मग करा की एवढा आजोबाची पगार
आता दो- पुढल्या महिन्यात करतो की.
करतो म्हणले तो का आता आता व्हिडिओ मध्ये बोललेले तर
पुढल्या महिन्यात करतो.
करा की मग काय जीव चालला माझा.
नाही नाही करतो करतो पुढल्या महिन्यात करतो आता.
आता मुलगा बी वारलाय आणि जमीन बी नावावर नाही काय.
हा हाय हाय जमीन एकर बरं ठेवली आहे.
अर्धा एकर म्हणले तर तर होते.
अर्धा एकर फुल्याच्या क्वाजी
बर करू की आता.
जे ते त्याला मापून दिले की मी
हा दिले दिले. मी पगार पगार करतो की चालू मग.
कवा करतोस आता?
आता पुढल्या महिन्यात करतो.
आम स्वर्गाला स्वर्गाला गेल्यावर हा?
पुढल्या महिन्यात करतो की आता होय. नाही नाही स्वर्गाला गेलत नाही.
तिथं पाठवतील, स्वर्गाला गेल्यावर पाठवतील, तिथं गेल्यावर पाठवतील.
मग काय हा? कुठलं
पुढल्या महिन्यात करतो आता.
तिथं.
काय तू बारक्या पोरांना का नाही मुरुडला जाऊन माझं समजा लायसन काढून आणली.
हा हा हा
हम्म, हम्म.
काय बोलावं आता?
हा, दोघंच गेलतो का आम्ही?
हा?
दोघंच गेलतो की.
गेलतो का? तिघे जण गेलतो आम्ही.
हा.
म्हातारी होती तेव्हा आमची, म्या होतो.
हा हा
लाईक करा म्हणा.
हा
माझ्या परपंचाला व्यवस्था शीर करा, माझ्या पिक्चरला टाईट करा.
लाईक
हा बर बर ठीक आहे, ते करा ते.
आज काय
धन्यवाद. आता तुमचा पिक्चर केला मी.
पिक्चर करा, पण आम्हाला गोपाळ तेवढी पगार चालू कर.
करतो.